नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठ्या बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, पीएम किसान योजनेचा 17वा हप्त्याचा लाभ लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर. त्यानंतरची बातमी आहे, परभणी हिंगोलीत हरभऱ्याला 5100 ते 6700 रुपयाचा भाव. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनचे दर वाढणार की नाही, MSP पेक्षाही मिळतोय कमी दर, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका. त्यानंतरची बातमी आहे, मुंबई ठाण्यासह राज्यात मुसळधार पावसाची शक्यता, 4 दिवस पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, सिंधुदुर्गात उन्हात पावसाच्या सरी. त्यानंतरची बातमी आहे, कमी दरामुळे कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत. त्यानंतरची बातमी आहे, अनिष्ट तफावतीतील सोसायट्यांचे शेतकरी पीक कर्जापासून वंचित. त्यानंतरची बातमी आहे, अकोल्यात खरीपासाठी पीक कर्ज वाटप संथ गतीने. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनपूर्व पावसाने विविध जिल्ह्यांना झोडपले, पिकांना फटका. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनची राज्यात जोरदार मुसंडी, राज्यातील 5 जिल्ह्यांमध्ये मान्सून दाखल, पावसाला पोषक हवामान. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील विविध भागात पूर्वमोसमी पावसाचा जोर. त्यानंतरची बातमी आहे, कृषी आयुक्तालयाचा घोटाळा, नॅनो युरियासह अन्य घटकांची तिप्पट दराने खरेदी, काँग्रेसचा आरोप. त्यानंतरची बातमी आहे, तुकडा तांदळाच्या निर्यातीला केंद्र सरकारची मुदतवाढ. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर बाजारपेठेत करवंद जांभळाचा दरवळ. त्यानंतरची बातमी आहे, ऊसपट्टीतील शेतकऱ्यांनी भाजपला चारली धूळ, 8 पैकी 5 जागावर आघाडीला पसंती. त्यानंतरची बातमी आहे, एकरी 100 टन ऊस उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान. त्यानंतरची बातमी आहे, नरेंद्र मोदी एनडीएच्या नेतेपदी, नितेश चंद्रबाबूंचेही समर्थन. त्यानंतरची बातमी आहे, यंदा अर्थसंकल्पात लोकप्रिय घोषणांची शक्यता, मोफत वीज, कर्जमाफी केंद्रस्थानी असल्यास आर्थिक वृद्धीला फटका बसण्याची भीती. त्यानंतरची बातमी आहे, गोरगरिबांच्या मताला आता किंमत आली, मनोज जरांगे पाटील. त्यानंतरची बातमी आहे, पराभवाची जबाबदारी स्वीकारतो, उपमुख्यमंत्री पद सोडण्याची तयारी, देवेंद्र फडणवीस. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. शेतकऱ्यांसाठी अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.